भाजपा प्रदेश कार्यालयातून स्नेहा बोलते. माझे बोलणं प्रकाश दत्तात्रय पाटील यांच्याशी होत आहे का?
भाजप? हो हो.
ठीक आहे, मी आपला थोडा वेळ घेऊ शकेल का?
बोला ना, काय म्हणताय?
सर, मोदी सरकार आपल्या योजनाद्वारे तुमची सेवा करू शकल्याबद्दल.
हो, मोदी सरकार कसलं हो? मोदी सरकार कसलं? भारत सरकार म्हणा ना.
ठीक आहे, भारत सरकार आपल्या योजनाद्वारे तुमची सेवा करू शकल्याबद्दल भाजप तुमची कृतज्ञता व्यक्त करते.
काय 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 सेवा व्यक्त केल्या तुम्ही आमच्या, त्या पहिले सांगा.
किसान सन्मान निधी अंतर्गत.
कृतज्ञता व्यक्त करू नका. आम्ही हैराण झालोय, त्रस्त झालोय, शेतकरी आम्ही आहे. आम्हाला GSTनं डोकं वर काढत नाही, खताचे भाव गगनाला भेटल्यात, ऊसाला दर नाही, शेतकऱ्याच्या हमीभावाला दर नाही, आणि कृतज्ञता कसली व्यक्त करताय?
ठीक आहे सर, तुमची जी काही समस्या आहे ती मी इथं नोंद करून घेते.
हां.
तर सर, आपल्याला किसान सन्मान निधीचे 2000 रुपये मिळतात का बँकेत?
अरे दोन मिळतात, पण तुम्ही आमच्याकडनं 18,000 रुपये वर्षाला काढून घेताय खताचे. 2,000 मिळालं म्हणजे काय उपकार करताय आमच्यावर तुम्ही?
नाही सर, मी इथं नोंद करून घेते जी काही तुमची समस्या आहे ती.
मग कसली नोंद करताय? किती वेळा नोंद करताय तुम्ही? हां, त्या आज केजरीवालवर तुम्ही लोकांनी ईडीची कारवाई करून अटक केली. हे देशामध्ये हुकुमशाही चालली का तुमची भाजपची?
नाही सर, असं काही नाही.
मग का तुम्ही असं करताय? तुम्ही एवढं मोदी सरकार म्हणताय, भारत सरकार म्हणताय, तुमचं एवढं स्वच्छ पारदर्शी काम चाललंय, कशासाठी अनेकांचे पक्ष फोडताय? कशाला पक्ष फोडून घेताय?
ठीक आहे सर, तुमची जी काय.
तुम्ही एवढं सक्षम आहे,
हा बोला.
काय काय नोट करून घेणार? अजून खूप बोलायचं आहे मला. घेणार काय सगळं नोट करून?
सर, हा कॉल तसा पण रेकॉर्ड होत.
गोव्यामध्ये पेट्रोलचा भाव किती आहे? आमच्या राज्यामध्ये पेट्रोलचा भाव किती आहे? कर्नाटकात भाव किती आहे? महाराष्ट्रामध्ये भाव किती आहे?
ठीक आहे सर, तुमची जे काही समस्या आहे ते इथं कॉल रेकॉर्ड पण होतो, हे वरपर्यंत जाणार आहे.
रेकॉर्ड करा कॉल, पण त्या मोदींच्या बरोबर बोलता येईल काय आम्हाला?
नाही सर.
मग काय, मग कुणाजवळ बोलायचं आम्ही? बोलणार नाही ते, बोलणार नाहीत आम्हाला, ते वेळ वेळ देणार नाहीत.
सर.
अच्छे दिन लोकांनी येणार, येणार कसे लोकांनी अच्छे दिन? लोक आत्महत्या करायला लागल्या तिकडं.
हो सर. ठीक आहे सर.
हा,
तर सर, आपली विधानसभा नाव आहे का?
आमची विधानसभा राधानगरी विधानसभा आहे, पण काय करायचं शेतकऱ्यांनी?
राधानगर.
काय मोदींच्या नावानं काय करूया आम्ही?
ठीक आहे सर, ठीक आहे सर, तुमचे जे काही समस्या आहे ते इथं नोंद करून घेते मी आणि हा कॉल पण रेकॉर्ड होतो, हे वरपर्यंत जाईल सर.
कॉल रेकॉर्ड करा, माझं नाव सांगा, मी प्रकाश पाटील. पण तुम्ही लोकांनी ह्या नरेंद्र मोदी जे सरकार म्हणताय ना तुम्ही, जे नाव दिलंय ते एक भारत सरकार हे मुजवायचं, एक हुकुमशाही देशात आणायची, आपल्याच नावचा एक भविष्यामध्ये पक्ष काढायचा, एक देश एक निवडणूक करायची.
ह्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडायची, देश देशोधडीला लावायचा, अशा पद्धतीने तुमची जी चाललेली भूमिका आहे ही भूमिका भविष्यकाळात तुम्हाला बदलावी लागेल. लोक तुम्हाला मोदी समर्थकांना रस्त्याने फिरू देणार नाहीत, अशी परिस्थिती इकडे महाराष्ट्रामध्ये तयार झाली.
ठीक आहे सर.
सांगा तुमच्या सरांना कुणाला तर हे असलं नाही चालणार. हा, आम्ही इकडं उद्धव ठाकरेंचे समर्थक आहे, त्यांचे कार्यकर्ते आहोत आम्ही. आम्हाला हे बिलकुल चालणार नाहीत आणि तुमचे फोन पण चालणार नाहीत. हा.
हो, ठीक आहे सर, आपला वेळ दिल्याबद्दल.